ह्याची क्वालिटी बघा बरं बहिणीनो कशी आहे. आ तुम्ही सांगा कसा दिसतोय इसूर. अहो जसाही दिसतोय ना तसाही चवीला पण आहे बहिणीनो. बघा जितक्या म्हणजे खालवर ही करल तितक्या खाली ही असा असाच तुम्हाला हाय असाच.
हाय असाच आहे कलर, हाय असाच आहे, काय बदल होणार नाही.
जरा जवळ धरल्यामुळं लाईटीचा उजेड जरा त्याच्यावर पडल्यामुळं जरा त्याचा कलर चेंज होतोय बरं का.
चेंज म्हणजे तुम्हाला जर हा काळा असला तर तांबडा दिसेल किंवा पांढरा दिसेल.
हा पांढरा दिसल असं होतं या. काय करता जरा आपल्या मोबाईलची ताकद विशी कमी पडती कुठं तर हो, त्यामुळे तसं होतं या बहिणीनं. तर आज मग कमेंट केलती आजच्या व्हिडिओला की आई वडिलाचा जोडा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. तर ती कमेंट वाचून खरं मला ताई बरं वाटलं बरं का. तुम्ही इतकी भारी, इतकी मन एकदम प्रसन्न होण्यासारखी कमेंट केली आहे का नाही हो? आ लय भारी वाटलं अहो मला ती कमेंट वाचल्यावर आनंदच लय व लय मला लय भारी वाटलं.
आता बघ, आनंद आनंद गगनात मायना. हा, तर कसं आहे मित्रांनो, किरकोळ कारणात आनंद हुडकावा लागतो आपल्याला. गावाकडली माणसं म्हणजे कशी जीवाला जीव देऊन राहते ती, आणि किरकोळ गोष्टीत समाधान मानणार येते. अपेक्षा आपल्या अशा लय मोठ्या नाही की आपल्यापाशी लय मोठा आल्यावरच आपण आनंद व्यक्त करावा, तसं काय नाही.
आहा काय सुद्धा नाही तसं,
आज किरकोळ वस्तू आहे हो, एक इरकल काय, पण तेवढ्या इरकलीमुळं सासूबाई चेहरा किती आनंदी किंवा मन प्रसन्न.
पण चेहऱ्यावर आनंद किती आला
कसं आहे, माणसाची मन ओळखायला बी माणसापाशी मनच लागतं, आणि ज्याच्यापाशी मन आहे त्यालाच माणसाची मन ओळखायला किंवा जाणायला कळते ते. नाहीतर काय लोक काय म्हणते ते, आता मस्त आमच्या परीने जेवढं होतं तेवढं आम्ही केलं, फुल नाही फुलाची पाकळी घेतली, पण आता काय लोक काय म्हणणार, काय इरकलच घेतली, काय किंमत आहे त्याची अशी, असं 2400-2500 रुपये.
पण ते आपल्यासाठी लय आहे, हाय का नाही?
हा, अहो आज विचार केला तर 1 रुपया अनमोल आहे. आज रुपयाची किंमत किरकोळ आहे, पण ती लाख मोलाचा रुपया आहे.
पण तीच ते लय म्हणजे लय आहे. अहो पण
आम्ही काय खूप भावनेनं बोलत नाही किंवा काय नाही मित्रांनो, परिस्थितीची जाण आणि गरिबीची आम्हाला आहे, त्यामुळे तेवढी वस्तू घ्यायची म्हणलं तर आम्हाला त्याची किंमत 1 लाखाबरोबर वाटते.
खरं आहे ते सांगतोय. हा <laughs> पण आपण किती अडचणीत ना कसं आनंदासाठी घेतलं किंवा आपल्याला आपल्या लय दिवसापासून आपल्या मनात होतं, आपली इच्छा होती की काय तर आईला घ्यावं, काय तर मामीला. तुम्ही पण म्हणत होता अगं काय तर मामीला घेऊया, घेतलं का नाही? तिच्या चेहऱ्यावरचं जे आनंद होता, ते वातावरण होतं, ते मी बहिणीनं खरं बघण्याजोगं होतं. आपल्या आईच्या चेहऱ्यावर एक आनंद की लेकीनं मला बाया घेतलं, कौतिक असतं व बहिणीनं, कौतिक असतं बघा. तुम्ही काय जरी म्हणला तर आईला काय लय आशा नसती लेकराखंड की बाबा मला लेकरू काय घेईल करल, पण ज्या वेळेस आपण एकदम म्हणतो योग्य आई तुला ही घी वस्तू, मग त्यावेळेस त्या आईला लय बरं वाटतं आईला की बाबा माझी आहे ती, असं वाटतं आईला. ती म्हणते माझं आई गेली बाप गेलं मरून शिना, आता काय असेल ती तुम्ही लेकरच, माझं जीवन माझं आयुष्य तुम्हीच आहे सगळीजण. मित्रांनो बरोबर आहे, जे जे आई नसती त्यालाच कळतं आईची बापाची किंमत काय आहे ती. आणि उदाहरण आपल्या डोळ्या देखत आहे, उदाहरण डोळ्या देखत आहे आपलं,
आता आमची पण झाली हो, आमची पण गेली, पण कुठं तरी आपण कोण आपला आहे म्हणून
जपलं पाहिजे.
जपलं पाहिजे ना. भला आता मस्त ती सासू सासरे बरेच लोक म्हणते आई बापाला घ्यायचं म्हणल्यावर एखाद्याला जुळत नाही, पण सासू सासरे लय सांभाळते ते. तसं नाही मित्रांनो, आई बापाला बी तेवढंच सांभाळलंय. पण आता त्यांच्या माघारी आपला आधार म्हणलं तर तीच माया वडीलधारी येते, कोण आहे दुसरा आधार आपल्याला?
तर बहिणींनो खरं बरं का, पप्पाला ह्यांनी दुखवलंय, मी नाही म्हणत नाही, तोंडावर बोलते मी, पण आजपर्यंत माझ्या आईला ह्यांनी आजपर्यंत दुखवलं नाही. जर आई मोठ्या आवाजात जर ह्यांना बोलली तरी ह्यांनी कधीसुद्धा आईला बोललं नाही. तर आईवर ह्यांची म्हणजे जीव आहे, माया करत्यात, आपुलकीनं बोलत्यात, मामी यावं, हे असं न असं करायचं आहे, काम आहे या, किंवा तुम्हाला येवंच लागतंय असं जर काम आहे म्हणून सांगितलं की अचानक येते ती. मग तेवढंच आले की खाते ती, पिते ती, बसते ती, बोलते ती. त्यात तर माया खरं प्रेम असतं बहिणीनं.
आता मागल्या व्हिडिओला एका दादानं कमेंट केली होती की सासर माहेर जवळ आहे का? जवळच आहे, 35 किलोमीटर अंतर आहे.
लय लांब.
एका तासाचा रस्ता, एका तासात आम्ही जाऊ शकतो आणि एका तासात येऊ शकतो. आणि आम्ही जातोय येतोय, आम्ही असं जातोय मुक्काम राहतोय, असा आमचा म्हणजे दिवस नाही.
मित्रांनो एकही व्हिडिओ नाही की बाबा ना आम्ही मुक्काम केलाय दोघांनी नवरा बायकोनी, कुठं नाही.
अहो आपलं घर आपला प्रपंच, आपली गरिबी आपल्या संग. काय आपल्याला दोन घास आज भेटले तर उद्या कसं भेटते हे आपल्या गरीबाला विचार करावा लागतोय.
अव लय विचार करावा लागतंय, साधा आहे तवा लय.
आजचं पोट भरलं उद्या कसं भरायचं ते.
अव ती तुम्हाला कशाला काळजी, माझा स्वामी आहे की, ज्या ज्या पाठी स्वामी.
अगं स्वामी आहेत, पण स्वामी काय बसून मागणाऱ्याला देत नाही तर.
नाही नाही नाही, तुमच्या कष्टाला बळ तर देते ना, का नाही तर देत?
हा, त्यामुळं हातपायी हलवावंच लागते.
ज्याच्या पाठी स्वामी वेदनेशी
कष्ट केल्याशिवाय फळ भेटत नाही, आणि कष्टांगीच फळ असतं.
फळ भेटत नाही, फळ असतंय.
आणि माणसांना मी तर म्हणतो कष्ट पाहिजेलच,
कष्ट असल्याशिवाय काय उपयोग नाही. भले तुम्ही जेवण
नाहीतर उगा आता इथं मांडी घालून बसतो आणि म्हणतो स्वामी आहे इथं दररोज द्या, आणा वाढून द्या.
हे तसं असतं बी. स्वामी काय म्हणते तर तू तुझं काम चालू ठेव, तू तुझं काम प्रामाणिकपणे कर, फळ मी देतो तुला, असं आहे. आ
अहो कष्ट करायचं आपल्या हातात आहे, जिद्द बाळगायची आपल्यापाशी आहे, जिद्दीनं करून दाखवायचं आपल्यापाशी आहे.
फक्त
मार्ग फक्त सत्याचा आणि खऱ्याचा धरायचा, खरं वागायचं.
नाही तुम्ही मला साथ दिली बरं.
खोट्याची साथ कधी द्यायची नाही.
मग आजपर्यंत आम्ही हे सांगत होतो तो मशीनला खरं.
की बायकोला साथ दिली की बायको पावला गणेश खोटं बोलते.
कशाच बोलते?
हीच सांगत होत तुम्ही आतापर्यंत तुला कळलं कसं नाही तुला?
काय काय सांगा की.
हा? तसं नसतंय मित्रांनो, चुका असते त्या, काय काळ असतो, काय भोग असते, तर ते भोगल्याशिवाय पर्याय नसतो.
भोगल्याशिवाय भोग नाही.
मस्त मान म्हणतंय आज लेकराय ती माझ्या मागं दोन खाणारी, पिऊ नको, पडू नको, कोणासंग जाऊ नको, चार पैसे घालवू नको.
बर. <laughs>
अहो पण ती वेळच तशी होती, घराकडे तोंड घेऊ वाटत नव्हतं, घरला येऊ वाटत नव्हतं.
तर मित्रांनो वेळ काळ होती निघून शिना गेली दाजीसाठी आणि दाजींच्या दोन लेकरांसाठी. पटापटा ऑर्डरी टाका बरं आपल्या मुटक्या यसराला. होय दाजी.
आणि बघा इकडं आपलं फ्राय चालू आहे बघा,
ही हाय मूर्तय लोणचं अजून बहिणीनं.
ते मुरलेलं आहे, ते उद्या संपतंय, पार्सल आहे ते आपल्याला.
तुम्ही म्हणसाल हे असं उघडं का ठेवलं, तर ही पंख्याच्या हवेला असं उघडं ठेवावं लागतंय, कारण की आपलं घर आहे पत्र्याचं. मुडकी चालू आहे.
अहो भोका लागले रे, काय तर खायला पाहिजे का नाही?
काय सारखं भुकाय जाय कुणा ठेवाय. हा
आम्ही काय बघतोय का?
तुम्ही म्हणले भुका लागले ते,
मग पोटाला खायला पाहिजे का नको?
मग जेवण फिवून ती म्हणायचं का नाही?
आज गुरुवार आहे, सकाळी ज्या आई वडिलाला घालून आम्ही घरी आलो 1 वाजता. स्वयंपाक काय केलता ग तू?
स्वयंपाक म्या नव्हता केला, आहे ना केलता सकाळी.
फक्त भाकरी बनवले होते,
भाकरी लोणचं तेल तिखट खाल्लं, त्यात काय रोज कालवण करावं असं नियम नाही.
आपला बनवलेला मुटका इसूर, खारं लोणचं चापाटून हाणलं बघा.
हा हा तरी पण आवाज येत नाही नरट्यात, करायचं काय? आव
मित्रांनो तुम्हाला सांगा राहिलं, आपलं सांडगं रेडी आहे, पटकन ऑर्डर करा, परत संपल्यावर म्हणू नका आम्हाला पाहिजे होतं पण संपलं आहे तर तोपर्यंत मागवा, नक्की पाठवतो.
हा हाय तर तोपर्यंत पाठवा. दाजी सांगते तया ऐका.
हा काय सांगते
हा तर मित्रांनो सांगा बरं का आमची जोडी कशी वाटते तो मशीनला, कशी नाही? आव का नाही?
कमेंट करून सांगा.
खरंच कमेंट करून सांगा, ही जोडी लई चिकाट आहे काय,
ठसका लागला हो चिकट जोडीचा.
<laughs> नाहीतर नाव पडेल व आमचं, ही जोडी चिकाट का नाही?
चिकट नाही हो, कष्टाला भेट नाही, कुठल्या गोष्टीची हार मानत नाही, जिद्दीनं चालतोय, कष्टाला बळ मागतोय.
अजिबात मानत नाही. हा आणि
त्यामुळं माणसं आम्हाला चिकट म्हणणार आहे, पण चिकट नाही दादा हो आम्ही. काय
चिकाट कसं मयाला प्रेमाला चिकाट म्हणलो मी तो. होय <laughs>
तर जाऊ द्या, आपल्या या 3 वस्तू तयार आहे, त्या तयार आहे ते त्यांना तुम्ही नक्की ऑर्डर टाका. तूप आपल्यापाशी आहे, काळा मसाला आहे, काळा मुटका मसाला आहे आणि सध्या आपल्यापाशी सांडगं उपलब्ध आहे.
सांडगं आता भरपूर आहे, तर तुम्हाला 2 किलो 3 किलो जेवढं सांडगं पाहिजे तर तेवढं तुम्हाला मिळू शकते. ते तुम्ही फक्त काय करायचं आहे, फोन करायचा आहे आणि ऑर्डर टाकायच्या त्या.
ऑर्डर टाकायची. आणि 12 तारखेच्या पुढं आपलं लोणचं पण चालू होणार आहे.
हा
लोणच्याला बी 12 तारखेपर्यंत बुकिंग करायचं असेल तर बुकिंग करू शकताय तुम्ही. ऑर्डर टाकायची असल्या तर टाका. तर चला मित्रांनो, दारा काढायच्या त्या.
तर बघूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ कमेंट मध्ये कोण कोण लिहितंय.